नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाप्पाच्या नैवेद्यासाठी तळणीचे गव्हाच्या पिठाचे मोदक. तर त्यासाठी इथे मी दोन प्लेन वाटी भरून गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतलेली आहे. त्याच्यात आपण दोन चमचे बारीक रवा घालूया, चवीनुसार मीठ आणि थोडं कडकडीत तेलाचं चमच्याने मिक्स करून घेऊया. आता आपण जसं आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे भिजवून घेऊया. याच्यामध्ये मी दोन चमचे बारीक रवा घातलेला आहे आणि तेलाचं मोहन, त्याच्यामुळे कसं आपले मोदक एकदम खुसखुशीत क्रिस्पी बनणार. आता इथे मी बघा एकदम चपातीच्या पिठासारखंच पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे दहा पंधरा मिनिटं भिजवून घेऊया. तोपर्यंत आपण सारण कसं बनवायचं ते बघूया. सारण बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे दीड वाटी ओलं खोबरं, पाऊण वाटी गूळ बारीक चिरलेला, छान मिक्स करून घेऊया. दोन तीन मिनिटं परतून घेऊया. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडं तूप टाकून घेऊया. तूप सुरुवातीला टाकलं तरी चालतंय. छान गूळ विरघळून घेऊया. मिश्रण मी दोन तीन मिनिटं परतून घेतलेलं आहे. थोडं मी सुकं खोबरं घालणार आहे. तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल, पण सुक्या खोबऱ्यामुळे मोदकाला छान टेस्ट येईल. मीडियम गॅसवरती थोडं भाजून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया काजू बदामाचे काप, किसमिस सुरीने मी कट करून घेतले. छान आता दोन तीन मिनिटं परतून घेऊया. थोडी खसखस घालूया. सर्व दोन तीन मिनिटं परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा वेलची पावडर. छान मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं सारण बनवून तयार आहे. गॅस बंद करूया. आता हे थोडं थंड करून घेऊया. आता इथे आपलं पीठ भिजलेलं आहे आणि सारण सुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. थोडं तेल टाकून घेऊया आणि पीठ एकदा छान मळून घेऊया.
आता मी पिठाची एक छोटी गोळी घेणार आहे. हाताने गोल करायची आणि जशी आपण उकडीच्या मोदकाची जशी पारी बनवतो तशीच पारी बनवायची. आता काही जण गोळी घेऊन लाटून लाटण्याने लाटून सुद्धा घेतात. तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही लाटून घ्या. मी अशी हातानेच पारी बनवणार आहे. पारी पातळ बनवायची. तर इथे मी छान अशी पातळ पारी बनवून घेतलेली आहे. आता याच्यात सारण भरूया आणि आता नेहमीप्रमाणे आपण अशा चुन्या पाडून घेऊया. हे बोटमध्ये टाकायचं आणि अशी चुनी पाडून घ्यायची. आणि आपला हात असा फिरवून जसे आपण उकडीच्या मोदकाचं मोदक जसे बनवतो त्याचप्रमाणे असे बनवून घ्यायचे. ते आपला तळणीचा गव्हाच्या पिठाचा मोदक तयार आहे. असेच आपण सर्व मोदक बनवून घेऊया. ते मी दोन वाटी पिठामध्ये पंधरा मोदक तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे तळून घेऊया. मोदक तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण मोदक तळून घेऊया. मध्यम गॅसवरती आता आपण हे तळून घेऊया लालसर होईपर्यंत. थोडंसं झाऱ्याने वरून तेल टाकायचं म्हणजे सगळीकडून छान भाजतील. अगदी छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. इथे मी मोदक छान लालसर रंगावर तळून घेतलेले आहे. आता आपण काढून घेऊया. टिश्यू पेपरवरती ठेवूया. आता राहिलेले मोदक सुद्धा तळून घेऊया. तर आपण काढून घेऊया. सर्व मोदक मी इथे तळून घेतलेले आहे. एकदम छान क्रिस्पी झालेले आहेत.
तर आपले बाप्पाच्या नैवेद्यासाठी गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.